जिंकायचा, किती गनिमी कावा वापरायचा हे आपल्या हातात. काहीच करायची गरज नाही, कोणी कोणाला पैसे द्यायची गरज नाही, काय करायची गरज नाही. फक्त आपली शक्ती आपल्याला माहीत झाली पाहिजे. तीन लाख यांच्या गाड्या झाल्या तर ड्रायव्हर खाली उतरले तर तीन लाख झाले. आणि यांनी चार चार बी माणसं त्याच्यात आणून द्या, पाच ते दहा लाख पब्लिक एकट्या ह्या तीन वर्गाची झाली. गरीब मराठी ट्रका लावते, टेम्पो लावते, खाली बसतात, वर बसते, ते तर वेगळेच आहेत. ही वर्ग फक्त हात जोडून बाहेर काढा एवढ्या वेळ. त्यांना नाही यायचं, त्यांचं वाटोळ आपल्याला नाही करायचं. त्यांना ड्युटीवर राहावं लागतं, त्यांना दवाखान्यात राहावं लागतं, राहू द्या, आपल्याला त्यांचं वाटोळ नाही करायचं. पण त्यांना म्हणा तुमचे पाहुणे पाठवा तुमच्या गाडीत, तुमचे चुलते पुतणे पाठवा, कारण ते आपल्या हातात गाडी देत नाही. आणि त्यांचं बी खरं आहे, आपण कुठं खरकून आणतो गाडी, त्याच्यामुळे ते आपल्या हातात देत नाही. आपलं भरोसा नाही आपण काय करतो, त्यांची चूक नाही आहे. त्याच्यामुळे तुमची गाडी तुमच्याकडे ठेवा. फक्त एवढ्या वेळेस माझं म्हणणं आहे, तुम्ही सगळ्या गाड्या एकोणतीस ऑगस्टला मुंबईला पळवा. आरक्षण कसं देत नाहीत ते मी बघतो, कारण तुम्हाला मी एक गोष्ट सिद्ध करून दिली, सत्तर वर्षापासून मराठा समाज वाट बघतोय आरक्षणाची. पंचेचाळीस वर्षापासून ताकदीनं लढा हे सुरू आहे. श्रीमंत मराठ्यापासून गरीब मराठ्यांपर्यंत सगळ्याला आरक्षण लागतं. उदाहरण म्हणून सांगतो, सगळ्याला आवाज येतोय ना, गडबड नाही तुम्हाला काही? एक उदाहरण सांगतो, आमच्याकडे एक माजी मंत्री आहे. त्या माजी मंत्र्याच्या पोराने पेपर दिला आणि ते दोन टक्क्यावर हुकलं. नाव नाही सांगत कारण त्याला मी विचारलं नाही आणखी तुझं नाव सांगू का म्हणून, मी त्यांना विचारलं नाही तुझं नाव सांगू का म्हणून. त्याने पेपर दिले, दोन टक्क्यावर त्यांचं पोरग हुकलं. म्हणजे श्रीमंत मराठ्याला सुद्धा का आरक्षण लागतं ते सांगतो तुम्हाला. राहू द्या राहू द्या राहू द्या, परत गफलत होईल, राहू द्या बाबा, पुन्हा आरडा ओरडा, पुन्हा ते पुन्हा बंद पडायचा आपला कार्यक्रम. राहू द्या, जागेवर हात करू नका, इकडून ये तिकडून ये, चट येते ते आपोआप. ते मुंबईत सतरा ताळ्याच्या बिल्डिंगवर चढत ते इथं इथं येणार नाही. त्या मंत्र्यांनी सांगितलं माझं पोरग दोन टक्क्यांनी हुकलं.
पेज आहे पाटलांचं.
सहा महिन्यांनी त्यांचं कुणबी प्रमाणपत्र निघालं.
पाटलांचं पेज.
बघा बरं का काय झालंय, सहा महिन्यांनी त्यांचं कुणबी प्रमाणपत्र निघालं आणि ते आंतरवालीला आले आणि त्याने आंतरवाली येऊन सांगितलं हेच प्रमाणपत्र, म्हणजे त्यांनी दोन टक्क्याने हुकलं, हे मार्क जोडले तर आठ मार्क त्यांचं शिल्लक राहील. त्यांनी आंतरवालीत येऊन सांगितलं हे प्रमाणपत्र जर सहा महिने आधी निघालं असतं तर माझं लहान पोरग कलेक्टर झाला असतं. बघा, श्रीमंत मराठ्याला सुद्धा सांगतो किती तोटा आहे. तुमच्या स्टेटस प्रमाणे, तुमच्या प्रतिष्ठेप्रमाणे तुम्हाला पोरग पोरगी शिकवी नये, तिला त्या नोकरीला लावू नये. त्या स्वरूपात एमबीबीएस करणं, एमडी करणं, तुम्हाला तहसीलदार करणं, P S I, A P I, तुम्हाला class one, class four, I S, I P S दर्जाचे अधिकारी तुमचे लेकरं तुमच्या प्रतिष्ठेप्रमाणे.